नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. माझी होशील का भाग 2. पुढे जाऊन अजून काही शिकायचं का? करिअरबद्दल काही स्वप्न आहेत? तालुक्यात येऊन जाऊन इतकं शिक्षण घेतलं, त्याचा काही फायदा करून घ्यायचा आहे का? केशव यांनी तिच्याकडे बघत प्रश्न केला तसं तिने त्यांच्या डोळ्यात पाहिलं. बळवंत आणि मीरा एकमेकांच्या तोंडाकडे बघू लागले, कारण त्यांची मुलगी कोणाशी बोलायला घाबरत नव्हती. आता ह्यावर ती कुठल्या भाषेत उत्तर देणार होती त्याचे त्यांच्या चेहऱ्यावर टेन्शन दिसत होतं. बोल बाळा, जशी तुझी बहीण हेमा एक डॉक्टर आहे तसं तुझ्या पण काही इच्छा असतीलच ना? केशव स्मित हास्य करत म्हणाले. हेमा थोडी हवेत पसरली, सासऱ्यांनी तिचे एक्झाम्पल दिले म्हणून. करिअर? तिने बोलून एक पॉज घेत तिच्या आई वडिलांकडे पाहिलं तशी कबीरची नजर तिच्यावर खिळली. जणू आतून तिच्याबद्दल जाणून घ्यायची उत्सुकता होती. हा शब्दच आता मला आवडत नाही. करिअर करण्यासाठीच सगळी गावं रिकामी होत आहे. आजकाल सगळेच स्वतःसाठी जगत आहे. ह्या जगात माणुसकीच हरवल्यासारखी वाटत आहे. शिकायला मोठ्या शहरात जातात आणि पुन्हा त्यांना इकडे येऊन काही डेव्हलपमेंट करायची इच्छा होत नाही. म्हणून करिअर घडवण्यासाठी गाव सोडावं लागेल. पण मला ते मंजूर नाही. माझी स्वप्न आहे करिअर म्हणून नाही तर मनापासून त्या इच्छा जगायच्या आहेत. तीच पूर्ण करायची आहे आणि मी ती पूर्ण करणार. मग कितीही अडथळा येऊ दे. ती थेट केशव यांच्या डोळ्यात बघत म्हणाली तसे केशव भारावून तिच्याकडे बघू लागले. तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक त्यांना दिसत होती. तिच्या उत्तरावर तिथे असलेले कबीर, अमित आणि अनुराधा तिघांना तिचं उत्तर मनापासून आवडलं होतं. अवंती, तुझं बोलणं अगदी बरोबर आहे. करिअर करा, तुमच्या स्वप्नांना पंख पसरून जगा, पण आपल्या गावाला विसरू नका. खूपच सुंदर विचार आहे. केशव खुश होत मनापासून तिची तारीफ करत म्हणाले. बळवंत आणि मीरा यांना दोघांनाही छान वाटलं. अवंतीने गालात हसून नजर खाली घेतली. आवडलं. स्वतःच्या गावाबद्दल प्रेम आहे ही खूपच अभिमानाची गोष्ट आहे. अशी तुझी काय स्वप्न आहेत? अमित तिच्याकडे बघत हसत म्हणाला. त्याला खरंच मनापासून आवडलं होतं की कोणीतरी स्वतःचा विचार न करता दुसऱ्यांचा विचार करत आहे. दाजी, स्वप्न सांगून पूर्ण करायची नसतात. पूर्ण झाली सांगायचं. हे माझं स्वप्न पूर्ण झाले. अवंती अमितकडे बघून हलकं हसून म्हणाली. Smart girl, I like your attitude. अशीच तुझी सगळी स्वप्न पूर्ण होणार. अमित हसत म्हणाला. अवंती ओठ थोडे रुंदावत तिचे छोटे पांढरे शुभ्र दात दाखवून हसू लागली. असं कोणीतरी बोलले की तिला खूप जोश यायचा. कबीर एकटक तिचं बोलणं मंत्रमुग्ध होऊन ऐकत होता. तिच्या आवाजात ना भीती ना कोणाचा दबाव वाटत होता. नाजूक पण कणखर बोलणं. नकळत त्याच्या ओठांवर हसू आलेले. सुरेखा, तुझी भाची खूपच हुशार आहे. अनुराधा खुश होत म्हणाला तशी सुरेखाच्या चेहऱ्यावर मोठी स्माईल पसरली. मॉम डॅड, मला वाटत आहे आपण दोघांना एकटं बोलू द्यावे. हेमा कबीरकडे बघत म्हणाली कारण त्याने काहीच विचारलं नव्हतं.
अवंतीची नजर जरा खाली असली तरी भुवया आकसल्या. कबीर अमितकडे बारीक डोळे करून बघू लागला. त्यांना बिलकुल तिच्याशी काही बोलायची इच्छा नव्हती. अमित डोळ्यानेच त्याला शांत हो म्हणाला. हो चालेल ना. बळवंतराव यांना जर काही प्रॉब्लेम नसेल तर दोघेजण एकटं बोलू शकतात. केशव बळवंत यांच्याकडे बघत म्हणाले तसं बळवंत कोड्यात पडले. कारण परपुरुषाबरोबर आपल्या मुलीला एकांतात कसं बोलायला द्यायचं अजून काही ठरलं नव्हतं. त्यांनी सुरेखाकडे पाहिलं. तिने डोळ्यानेच दिलासा दिला. तिला कळत होतं त्यांच्या मनात काय आहे. पहिले आपण जेवण करून घेऊया. खूप वेळ झाला आहे. नंतर दोघं बोलतील. सुरेखा अनुराधाकडे बघत म्हणाल्या. हां चालेल. पहिले जेवणच करून घेऊया. अनुराधाच्या आधीच अमित बोलून मोकळा झाला. त्याच्या घरचे त्याच्याकडे बघू लागले तसं तो बत्तीशी दाखवत अनुराधाकडे बघू लागला. त्याने हसून नकारार्थी मान हलवली. जेवणाची तयारी बघा. बळवंत मीराकडे बघत मिशीवरून हात फिरवत खुश होत म्हणाले. मीरा हसून पदर सावरत आत निघून गेली. तू इथे फक्त जेवायला आला आहे का? अनुराधा हात धुवून त्याच्याकडे तिरका कटाक्ष टाकत म्हणाली. हम्म. तुझ्या मागे लागून थकलो पण तू काय मला अजून चुलीवरची भाकरी खाऊ घातली नाही. कधी तू खाली बसणार कधी थापणार. तुझी सून पण तशीच. तिला तर गॅससमोर गेले की तिच्या स्किनची काळजी पडते. ओ गॉड. आई अशी तर बायको तशी. अमित सुस्कारा सोडत डोळे फिरवत म्हणाला. गप्प बस. घरी चल 2 दिवस उपाशीच ठेवते. मग घरच्या जेवणाची आठवण येईल. अनुराधा त्याच्या दंडाला फटका मारत आत जात म्हणाल्या. अमित हसून आत जाऊ लागला. कबीर त्यांची विनर्थक बडबड ऐकत गालातल्या गालात हसत त्यांच्या मागे निघाला. किचनला लागूनच मोकळा स्पेस होता. दोन्ही बाजूने त्याला मोठमोठे दार होते. एका दारातून आतल्या बाजूने अंगण तर दुसऱ्या बाजूने मागचं अंगण होतं. दूरवर पसरलेली शेती दिसून येत होती. आभाळ आल्यामुळे सगळीकडे वातावरण शांत आणि गार वाटत होतं. खाली बसण्यासाठी सतरंजी पट्टी अंथरली होती. त्याच्यासोबत छोटी छोटी चौरंगी ठेवली होती आणि त्याच्यावर पंचधातूचे कड असलेले ताट व त्याच्या शेजारी पंचधातूचा ग्लास ठेवला होता. त्यांचे किचन आणि त्या ओपन स्पेसला कुठलाच दरवाजा नव्हता. सगळं आरपार दिसून येत होतं. फक्त बसण्याची जागा चार पायऱ्या सोडून खाली होती आणि किचन वर होतं. नवीन मोठमोठ्या बंगल्याच्या इंटेरियरपेक्षा पूर्वजांनी केलेला वाडाच खूप सुंदर आहे. त्या काळी इंजिनियर नव्हते ना आर्किटेक्ट नव्हते पण त्यांचं काम किती सुबक आणि शिस्तीत होतं. बळवंतराव, तुमचा वाडा खूपच छान आहे. केशव हसत त्या चौरंगाच्या बाजूला बसत म्हणाले तसं सगळेजण एकेक करून बसले. 1800च्या काळातला वाडा आहे. आमच्या 5 पिढी गेल्या आहे वाड्यात. दरवर्षी फक्त थोडंसं काम निघालं की तेवढं काम करून घेतो. पण अजून पण एक पण दगडी वीट काढली नाही. जिना तर बघा फक्त त्या दगडी वीटवर बांधला आहे. बळवंत अभिमानाने खुश होत मागच्या बाजूला अंगण होते तिकडे बघत म्हणाले. बसल्या जागी सगळ्यांची नजर बाहेर गेली आणि खरंच दगडी विटांवर जिना तयार केला होता. आजूबाजूला धरायला काहीच नव्हतं. चला जेवायला सुरुवात करा. गरम गरम भाकरी येतच आहे. माझ्या जावयाला गरम भाकऱ्या खूपच आवडतात. आठवण आली की घरी येतात जेवायला. सुरेखा कौतुकाने सांगू लागली तसं अनुराधाने त्याला एक खुन्नस देत पायऱ्या चढून किचनमध्ये गेल्या. त्याने गपचूप खाली मान घातली.
आज तुझं भाकरी प्रेम तुला खूपच महागात पडणार आहे. मॉमच्या हातचं जेवण आता विसरून जायची वेळ येतेय बहुतेक. कबीर थोडासा त्याच्याकडे झुकून हळूच त्याला चिडवत म्हणाला. ते आपण नंतर डिस्कस करू, पहिले जेवण. सुरेखाने त्याच्या ताटात गरम गरम भाकरी वाढली तसं खुश होत म्हणाला. वड्याची रस्सा भाजी, भरलं वांगं, गरम भाकरी, लिंबू, कांदा, मीठ. एका बाजूला एका वाटीत जोड गव्हाची खीर. साधं जेवण पण त्याचा घमघमाट सुटला होता. अमित, कबीर, केशव यांना थोडंसं ऑकवर्ड वाटत होतं. कारण खाली बसून कधी ते जेवले नव्हते. त्यात घरीही स्पायसी जेवण नसायचं. सगळं काही मापात तेल, तिखट, मीठ असायचं. म्हणजे हेल्दी डाएट असायचं. इथे भाजीवरचं तेल बघूनच त्यांना थोडं टेन्शन आलं होतं. पण आता मागचा पुढचा विचार न करता तिघांनी जेवायला सुरुवात केली. गरम गरम भाकरी अन रस्सा भाजीचा घास खाल्ला तसं तोंडाला वेगळी टेस्ट लागली. वाह! चुलीवरच्या भाकरीची टेस्टच निराळी. केशव दुसरा घास खात कौतुक करत म्हणाले. आनंदसुद्धा खुश झाले. एकंदरीत पाहुणे आवडत आहे हे दिसून येत होतं. सगळी पुरुष मंडळी खाली बसली होती अन अनुराधा जेवायला किचनमध्ये बसल्या होत्या. त्या किचनमधील एक एक गोष्ट निरखून बघत होत्या. घागरीपासून ते टीपपर्यंत पितळाची, तांब्याची, स्टीलची, जर्मनची सगळी भांडी दिसत होती. एका रूमला दार होते आणि मोठमोठे रॅक होते. त्यावर शिस्तीत भांडी रचली होती. मोठी भांडी वरती तर हळूहळू क्रमाने छोटी भांडी खालपर्यंत येत होती. एका बाजूला छोटा कट्टा होता. त्यावर साधा गॅस अन किचनच्या बाहेरचे अंगण होते. त्याला लागूनच मोठी चूल होती. त्याच्या बाजूला बसून पदर खोचून अवंती भाकरी बडवत होती. हातसुद्धा तिचे सरसर चालत होते. हेमा आणि सुरेखा ताट बघत होत्या. मीरा त्यांच्या हातात सगळं सामान आणून देत होती. मीरा, तुमची मुलगी अन्नपूर्णा आहे. किती सुंदर अन फास्ट भाकऱ्या करत आहे. अनुराधा कौतुकाने तिच्याकडे बघत म्हणाली. आवं, आमच्या तायडीला सगळा स्वयंपाक येतो. भांडी तर एवढ्या भारी घासते, नवी कोरी असल्यासारखी चमचम चमकतात. आज तर पहाटे 4ला उठूनच चुलीवर खीर शिजवली. तुम्ही खाऊन तर बघा, सारखं सारखं खीर खायला याल. धिरडं तर एकसुद्धा तुटत नाही. आत्ता जेवण झालं की तुमच्या समोरच करायला लावते. मीरा भोळ्याभाबड्या मनाने पदर सावरत आपल्या लेकीचे गुणगान गात होती. अहो, त्याची काही गरज नाही. ती आता जुनी प्रथा झाली की धिरडे आले म्हणजे मुलीला सगळा स्वयंपाक आला. अनुराधा हसत म्हणाल्या. त्याही गावात राहिल्यामुळे त्यांनाही आधीच्या जुन्या प्रथा माहीत होत्या. इकडे तिच्या आईचं बोलणं ऐकून अवंतीच्या कपाळावर आठ्याचं जाळं पसरलं होतं. कधी एकदा पाहुणे जातील आणि सगळ्यांना एकाच गराड्यात घेऊ असं झालं होतं. सगळा राग भाकरीवर निघत होता. त्यासोबत बांगड्यांचाही खळखळ आवाज करत भाकऱ्या बडवायचं चाललं होतं. जेवण करताना तिच्या बांगड्यांचा आवाज तिच्या कानापर्यंत गुंजत होता. त्याने हलकेच नजर वर करून पाहिलं तर ती खाली बसून भाकरी करत होती. त्यासोबत तिच्या कानातले झुमकेसुद्धा तिच्या कानाच्या खालच्या भागाला स्पर्श कमी आणि आदळून जात होते. चुलीच्या धुरामुळे तिचा चेहरा लालभडक दिसून येत होता. तो एकटकच तिची प्रत्येक हालचाल टिपू लागला. आवडली असेल तर सांग. अमितचा त्याच्या कानाजवळ आवाज आला तसं तो भानावर येत त्याच्याकडे बारीक डोळे करून बघू लागला. अरे, एवढं निरखून बघत आहे म्हणून विचारलं. अमित त्याला चिडवत म्हणाला. पण ती माझ्या टाईपची नाहीये. तिच्याशी लग्न करून काय आयुष्यभर फक्त भाकऱ्या खाऊ का? नो, अशी माझ्या लाईफ पार्टनरकडून अपेक्षा नाही.
कबीर डोळे मोठे करत नकारार्थी मान हलवत म्हणाला. हम्म, ते पण आहे. पण भाकऱ्या भारी करते हां. टेस्ट आहे हाताला. अमित खिरीची वाटी हातात घेत स्वाद घेत खात म्हणाला. पोट भरलं होतं पण मन तृप्त झालं नव्हतं. त्याने खिरीची वाटी घेत खीर खाल्ली. पहिल्यांदाच खाल्ली होती म्हणून वेगळी काहीतरी टेस्ट आज अनुभवली होती. आबा दोन शब्द बोलून ते जातील. शहरात सगळं कॉमन आहे. मुलाने तिच्याशी दोन शब्द बोलले तर कुठेतरी घरी गेल्या गेल्या त्यांचा होकार आला तर? थोडं जुने विचार बाजूला सारून ठेव. हेमासोबत आपली अवंती पण खुश राहील. अगं माय, गावात कळलं तर? पहिले त्यांचा होकार येऊ दे मग बघू. बळवंत सुरेखाचं बोलणं टाळत म्हणाले. इथं कोण आहे सांगायला? बरं माडीवर पाठव, कोण बघत नाही. अरे हेमा पण सोबत जाईल. कशाला घाबरतो? एकदा लग्न होऊन त्यांच्या घरात गेली ना मोठमोठ्या गाडीत परदेशात फिरेल. मस्त हेमासारखी लक्झरी लाईफ जगल. उगाच हट्ट करू नको. सुरेखा शब्दांच्या बोलण्यात अडकवू लागली तसं बळवंतांच्या डोळ्यात लगेच गाडी, घर, बंगला, बाहेरची देशं फिरू लागले. त्यांनी कधी पाहिलं नाही पण आपली लेक बघेल ह्याचा आनंद. बळवंतराव तयार झाले. इकडे हेमा तिला घेऊन टेरेसवर आली. ताई मी काय बोलू? अवंती वैतागून म्हणाली. अगं तू काही बोलू नको. तो जे विचारेल त्याची शांत अन हळू आवाजात बोल. हेमा तिचे केस नीट करत म्हणाली. मला लग्नच करायचं नाही. तू का फोर्स करते तेच मला कळत नाही. अवंती तिच्याकडे बारीक डोळे करून बघत म्हणाली. अगं तुला काय आत्ता लग्नच करून घेऊन जाणार आहे अशी वागत आहे. तुझ्या ताईसाठी एवढेसुद्धा करणार नाही का? दोन शब्द शांत आणि प्रेमाने बोलले तर काय बिघडणार आहे का? प्लीज ना अवंती, माझ्यासाठी. हेमा तिला इमोशनली ब्लॅकमेल करत म्हणाली. अवंतीने दीर्घ श्वास घेतला आणि नजर फिरवली तसं हेमाने सुस्कारा सोडला. त्या बिना बॅलन्सच्या दगडी विटावरून तो हळूहळू बॅलन्स करून टेरेसवर जाऊ लागला. मनातून तर तो आता खरंच वैतागला होता. पण हेमाने त्याला खूपच फोर्स केला मग नाईलाजाने तो तयार झाला. त्याला कळतच नव्हते हेमा इतकी काय मागे लागली आहे. तो एकदाचा टास्क करून त्या टेरेसवर आला. त्याने चौफेर नजर फिरवली. एका कोपऱ्यात एक खोली दिसत होती. त्याचा मेन डोअर होता तिथेच फक्त एक कठडा होता. बाकी सगळं ओपनच होतं. करकर आवाज आला तसं त्याने मागे वळून पाहिलं. लाकडी बाजवर पापड वाळू घातले होते. ते अवंती खाली बसून भरभर टोपल्यात भरत होती. त्याने तिच्याकडे बघून दीर्घ श्वास घेतला आणि हळूहळू पावले टाकत तिच्या दिशेने निघाला. तिला जाणीव होताच तिने पटापट सगळे टोपल्यात पापड भरले आणि बाज झटकून त्याच्यावर एक बेडशीट टाकली. दुपारचे 2-3 वाजले असतील. पण आभाळी वातावरणामुळे ऊन नव्हते. तिने डोळ्यांची उघडझाप केली. हातातलं टोपलं बाजूला ठेवलं आणि वळून उभी राहत त्याच्या डोळ्यात बघत खांद्यावरचा पदर बाजूला घेत खाली सोडला. तो तिच्या काळ्याभोर डोळ्यात बघू लागला. दोघांच्याही चेहऱ्यावर लाजरे ना हसरे भाव होते. शांत नजरेने दोघे एकमेकांच्या डोळ्यात बघत होते. कबीर तिच्या अगदी समोर येऊन उभा राहत थोडी नजर खाली घेत तिला बघू लागला. अन ती तिची नजर वर घेत भुवया जुळवत त्याला बघू लागली. त्याच्या छातीपर्यंत येईल इतकी तिची हाईट होती. त्याला कुठून सुरुवात करावी काही कळत नव्हते.
जिस गली जाना ही नहीं तो मुडना क्यू? पण तिला आधीच क्लिअर करावं, उगाच खोटी कुठली आशा नको ठेवायला म्हणून तो बोलायला तोंड उघडणार की. हे बघा, ते म्हणजे मला तर अजूनपर्यंत कळलं नाही की तुम्ही ह्या खेडेगावात मुलगी बघायला का आला? पण जाऊद्या तो प्रश्न माझा नाहीये. खूप छान वाटलं तुम्ही घरी आला. आम्हीसुद्धा तुमचा पाहुणचार शिस्तीत केलेला आहे. पण मला तुमच्याशी लग्न करायचं नाहीये. तुम्हालासुद्धा करायचं नसणारच. मग वेळ कशाला वाया घालवायचा? अवंती त्याच्या डोळ्यात आरपार बघत म्हणाली. तिचे रागाने किंचित श्वास वाढले होते. तिच्या इच्छाविरुद्ध कुठली गोष्ट तिला सहन होत नव्हती. तसा तो शॉक होऊन डोळे मोठे करून तिच्या डोळ्यात बघत होता. कुठे तो तिला रिजेक्ट करणार होता आणि तिच्याकडून तो रिजेक्ट झाला होता ह्या गोष्टीवर विश्वास बसत नव्हता की ही गावची छोरी द कबीर दीक्षितला रिजेक्ट करत होती असं काहीसं त्याचं मन बोलत होतं. हा माझा सर्वस्वी निर्णय आहे. ह्याच्यात कोणाचाही संबंध नाहीये. ह्या गोष्टीवरून माझ्या ताईला तुमच्या घरच्यांनी कुठल्याही गोष्टीचा जाच केला तर मी काय करेल ह्याची अजून तुम्हाला जाणीव नाहीये. म्हणून माझ्या नकाराचा माझ्या ताईला कुठलाही त्रास होता कामा नये. ती दात घट्ट आवळून त्याच्या डोळ्यात आरपार बघत धमकीच्या स्वरात म्हणाली. तसं तो डबल शॉक झाला. जाच आणि वहिनी हे दोन्ही कॉम्बिनेशन त्याच्या डोक्याच्या पलीकडचं होतं. समोर उभी असणारी व्यक्ती त्याच्याशी काय आणि कुठल्या भाषेत बोलत आहे याच्यावर त्याचा विश्वासच बसत नव्हता. असे शब्द ऐकण्याची कानांना सवय नव्हती. ती तिला खुन्नस देत मानेला झटका वळली तशी ती दोन पाऊलं पुढे गेली आणि जागीच थांबली. क्षणात श्वास रोखल्यासारखा झाला होता. अंगावर सरसरून काटा उभा राहिला. डोक्याला हळूहळू मुंग्या येऊ लागल्या कारण मागून तिचा पदर धरल्याचं तिला जाणवू लागलं होतं. अवंतीने मानेला झटका देत मागे वळून त्याच्याकडे पाहिलं. तो भुवया उंचावत तिला बघू लागला कारण आता तिच्या डोळ्यातला रागाचा लाल रंग गडद होत जाऊ लागला. त्याने अंगठा दाखवत इशारा केला तसं तिने हलकीच डोळ्यांची बुबुळं फिरवली तेव्हा तिच्या लक्षात आलं की बाजूला असलेल्या कोपऱ्यातल्या खिळ्यात तिच्या साडीचा पदर अडकला होता. तिच्या चेहऱ्यावरचा राग ओसरू लागला. तलवार काढून ती तयारच होती पण पुन्हा कमानीत गेली. तो खालचा ओठ आत घेत स्वतःचं हसू आवरत थोडासा झुकत खिळ्यात अडकलेला पदर काढतच होता की तिने हातानेच पदर ओढला. तसं त्याने पापण्या हलकेच वर उचलत तिला रोखून बघत हाताची मूठ करून सरळ उभा राहिला. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात आरपार बघत होते. तोच हात आपल्या पॉकेटमध्ये घालत दोन पाऊल पुढे टाकत तिच्या जवळ आला. तिनेही तिच्या पापण्या वर करत त्याला बघू लागली. दोघांमध्ये आता फक्त 2 फुटाचं अंतर होतं. तसे तिच्या भुवया जुळून बारीक डोळे होऊ लागले. Thanks, तू या लग्नाला नकार दिला. मी विचारच करत होतो की कसं लग्नाला नकार द्यायचा. पण तूसुद्धा या लग्नासाठी तयार नाहीये हे ऐकून छान वाटलं. तो म्हणाला. तिचे जे डोळे बारीक झाले होते आता मोठे झाले. तो सुद्धा आपल्याला नकार देत म्हण. मी इतकी वाईट दिसते? तिच्या मनालाच प्रश्न पडला.
तुझे विचार खूप चांगले आहेत. नक्की तू तुझ्या हिमतीवर काहीतरी करून दाखवशील. Best of luck your bright future. त्याने पॉकेटमधून हात काढून तिच्यासमोर धरला. तिने त्याच्या हाताकडे पाहिलं आणि पुन्हा त्याच्याकडे रोखून बघू लागली. त्याने मनातच उसासा टाकला आणि हात खाली घेतला. त्याला जास्त बोलायची सवय नव्हती. तेवढेच मोजके शब्द शांतपणे मांडायची सवय होती आणि त्यानेही ती कशीही बोलली तरी त्यांनी शिस्तीत त्याचे उत्तर दिलं होतं. म्हणून आता तिथे थांबण्याचा काहीच पॉईंट नाही असं त्याला वाटलं आणि तो तिला क्रॉस करून पुढे आला. ओह. तिचा कणखर, चिडका आवाज आला तसं तो ब्लँक झाला. ओह म्हणजे? तो विचार करतच वळून तिला बघू लागला. काय म्हणाला? जर लग्नाला नकारच द्यायचा होता तर घरापर्यंत कशाला आला? ती दोन्ही हात कमरेवर ठेवत दात घट्ट मिटून म्हणाली तसं तो भुवया थोड्या वर उंचावत तिला निरखून बघू लागला. अगदी नावाप्रमाणेच त्याला आता ती भासत होती. कायम दुर्गादेवीचं रूप धारण करून घ्यायची सवय आहे वाटतं, हे तिच्या बोलण्यावरून आणि स्वभावावरून त्याला हळूहळू जाणवू लागलं. जरा तापट स्वभावाची. दोन्ही हात कमरेवर. गार वाऱ्याने तिचे समोरचे केस भुरभुर उडत तिच्या चेहऱ्यावर येत होते. साडीचा पदरसुद्धा हवेने उडत पुढे येत होता. मेकअप तर काहीच नसल्यामुळे तर कधीच उडून गेला होता. तिने जी मधोमध लाल टिकली लावली होती ती थोडीशी किंचित सरकली होती. चेहऱ्यावर थोडासा लालसर छटा आणि त्या छटेचे कारण म्हणजे नाकावरचा राग. उफ्, आपण एवढं का निरीक्षण करत आहोत असं एक क्षण वाटून त्याची नजर थोडी झुकली आणि त्याचं लक्ष तिच्या नाजूक कमरेवर आपोआप गेलं तसं मोकळं माळरान असल्याने तिचा पदर वाऱ्याच्या झोताने बाजूला सरकत होता आणि तिची अर्धी गोरीपान नजरेस आली तसं तो अलर्ट झाला. आणि लगेच त्याने नजर वर घेतली. नकळत हृदयाचे हार्टबीट्स वाढल्यासारखे जाणवत होते. पहिल्यांदा त्याच्यासमोर अशी मुलगी आली होती की त्याच्या डोळ्यात डोळे घालून त्याच्याबरोबर वाद घालत होती. मनात जणू तिच्या नावाचं काहूर माजलं होतं. पण त्याने स्वतःला सावरलं. एक्सक्यूज मी, माझ्या वहिनीमुळे तयार झालो. त्यांचं मन मोडायची इच्छा झाली नाही इतकंच कारण होतं. तो बोलला. तुमच्यासारख्या मुलांना मी चांगलेच ओळखते. खूप किस्से ऐकले आहेत तुमच्यासारख्या मोठ्या लोकांचे. गावातल्या मुलीशी लग्न करायचं. तिला घरात आईवडिलांचे नोकर करून बाहेर पाच-सहा मुलीसोबत फिरायचं. ती हात करून बोलतच होती की व्हॉट? काय? ऐकून घेतो म्हणून काही एक ऐकून घेणार नाही. तो डोळ्यात राग आणून दोन पावलं झरझर पुढे आला तशी ती गप्प होऊन श्वास रोखून त्याला बघू लागली. अशी भाषा त्याच्या सहनशीलतेच्या पलीकडची होती. त्याचे किंचित श्वास वाढले होते. आता तो खूपच तिच्या जवळ आला होता म्हणून ती बावरून गेली होती. त्याचा हायक्लास परफ्यूमचा मंद सुवास तिच्या नाकात शिरला होता. हळूहळू ती श्वास घेऊ लागली तसं त्याचा सुगंध नसानसात भिनू लागला. तिच्या हृदयाची धडधड वाढू लागली. आता कुठे ती त्याला डोळ्यांची उघडझाप करून नीट निरखून बघू लागली. अख्ख्या गावात त्याच्यासारखा मुलगा दिसला नव्हता. आज तिच्यासमोर एक हिरो उभा असल्यासारखा वाटत होता. त्याच्या रागाचा सुद्धा तिला एक क्लास जाणवून आला होता. रागाने जबडा त्याने घट्ट आवळून घेतला होता. डोळे किंचित लालबुंद झालं होतं. केस सिल्की असल्यामुळे वाऱ्याने भुरभुर उडत त्याच्या कपाळावर विखुरले होते. ऑफ व्हाईट कलरचा फॉर्मल शर्ट त्याच्या अंगावर टाईट बसल्यामुळे त्याची बॉडी एकदम भारी दिसून येत होती. समोरची दोन बटणं उघडी असल्याने त्याची हलक्या केसाळ भरधास्त छातीचं दर्शन होत होतं. नुकतीच कोवळ्या वयातून बाहेर पडली होती. कधी कोणाला बघून प्रेम या भावना जाग्या झाल्या नव्हत्या. फक्त हिरोला बघून वाटायचं असाच कोणीतरी आपल्या लाईफमध्ये येईल का? जे सिरियल मूवीमध्ये घडतं तसं रिअल लाईफमध्ये घडेल का? ज्या त्यांना बघून मनात फिलिंग्स येत होत्या त्याच हळूहळू मनावर अधिराज्य गाजवू पाहत होते. ते काहीच बोलत नाही म्हणून तोही थोडासा ब्लँक झाला. त्याला त्याच्या पायाला सॉफ्ट मऊ स्पर्श होत होता म्हणून त्याने नजर खाली घेतली तर तिच्या पायाला पार त्याचा पाय टच झाला होता. त्याने पटकन पाय मागे घेत दीर्घ श्वास घेतला. I don't think की आपण कधी भेटू. Disgusting girl. तुझ्यासोबत बोलून माझा वेळ वाया घालवण्यात माझ्याकडे वेळ नाहीये. तो तिला लूक देत त्याचा जो शर्ट थोडा वर उचलला गेला होता तो इन करत वळला. ती तोंड वासून त्यालाच बारीक डोळे करून बघू लागली. तिच्यासमोर भल्याभल्यांची बोलती बंद होत होती आणि आता तिला बोलायला शब्दच नव्हते. तो आत्तापर्यंत सभ्य भाषेत तिच्याशी बोलत होता पण तिचा तोरा काय ती सोडायला तयार नव्हती. आता त्याने त्याचं रूप धारण केलं. कारण कोणाचं वर्चस्व स्वतःवर कधी गाजवू दिलं नव्हतं आणि आता ओळख ना पाळख दुसऱ्याचं वर्चस्व तो कसं स्वतःवर गाजवू देईल? अमित त्या दगडी पायऱ्या बघत चढण्याचा विचार करत होता पण मनात भीतीसुद्धा वाटत होती की चुकून पाय सटकला आणि खाली पडला तर. तो विचारच करत एक पायरी वर चढला आणि धपकन आवाज आला तर घाबरून खाली बघू लागला तर कबीर नीट उभा राहत त्याच्या हाताला डस्क लागलेले झटकत होता. अमित डोळे मोठे करून एकदा त्याच्याकडे तर एकदा वर बघू लागला तर वरून अवंती तोंडावर हात ठेवून कबीरला बघत होती. तो जायला वळला आणि पायऱ्याकडे न वळता ओपन स्पेसमधूनच त्याने उडी मारली तशी घाबरून अवंती त्याच्या मागे आली होती. ओ तुम्ही येडं का खुळं? अवंती ओरडतच दगडी पायऱ्यावरून सरसर खाली उतरून येऊ लागली. अरे लागलं का? तिने काय तुला वरून ढकलून दिले का? अमित लगेच काळजीने तिच्या जवळ येऊन बोलू लागला तसं कबीर गोंधळून त्याला बघू लागला. काय? मी नाही दाजी ते त्यांनी स्वतःच वरून उडी मारली. अवंती पटकन दोघांजवळ येत कावऱ्याबावऱ्या नजरेने बघत म्हणाली. त्याने जशी वरतून उडी मारली तसे तिचं काळीज घाबरून जोरजोरात धडधड करू लागलं होतं. कबीर, खरं खरं सांग काय झालं? तू असं उडी का मारली? तो एक नजर अवंतीकडे बघत कबीरकडे बघत म्हणाला. दाजी मी खरंच बोलत आहे. मी काही केलं नाही हो. मी तुम्हाला नकार दिला म्हणून असा बदला घेता का? मी तुमच्याबद्दल बरोबरच विचार केला होता. अवंती चिडून म्हणाली तसं अमितचे डोळे मोठे झाले. काय? तू त्याला नकार दिला? अरे ह्याच्यासाठी तू सुसाईड करायचा विचार केला का काय? अमित शॉक होत अवंतीला एक नजर बघून कबीरकडे बघत म्हणाला. त्याला त्याच्या कानांना विश्वास नव्हता की गावची छोरी माझ्या भावाला नाही म्हणत आहे. शट अप दादा, काय पण कसं बोलतोस? ती काय मला नकार देते, मीच तिला नकार दिला आहे. तोही रागात तिच्याकडे बघत चिडत म्हणाला. हां म्हणून तुम्ही आत्महत्या करायचा विचार केला ना? आणि तुम्हाला काय झालं असतं तर माझ्यावर आरोप आला असता. ती बारीक डोळे करून त्याला बघत म्हणाली.
दोघांच्या बोलण्याचा आवाज आला तसं सगळेजण गोंधळून मागच्या बाजूला येऊन त्या दोघांना बघू लागले. You silly girl, shut your mouth. तुझ्यासाठी मी कशाला सुसाईड करू? त्या 10-12 पायऱ्या उतरण्यापेक्षा इथून जंप मारलेला सर्वात बेटर म्हणून मी जंप मारली. इतक्या छोट्या हाईटने कोणाचा जीव पण जाणार नाही ना कोणाचे हातपाय पण तुटणार नाही. तो चिडून म्हणाला. कबीर! अनुराधा त्याच्या जवळ येत त्याला शांत करू लागला तसं त्याने स्वतःच्या रागावर कंट्रोल ठेवला आणि बळवंत यांच्यासमोर हात जोडले. बळवंत यांना काही सुचलं नाही. त्यांनीसुद्धा बिचकत दोन्ही हात जोडले आणि आपल्या लेकीकडे रागाने बघू लागले. नेमकं काय झालं आहे कोणालाच माहीत नव्हतं म्हणून सगळे गोंधळलेले होते. डॅड, मला काम आहे, मी निघतोय. तो बोलून दीर्घ श्वास घेत सरसर पावलं टाकून आतल्या अंगणात येत बाहेरच्या दिशेला जात स्वतःचे शूज घालून बाहेर वाऱ्याच्या वेगाने निघूनसुद्धा गेला आणि सगळे फक्त स्तब्ध होऊन त्यालाच बघत होते. माफी मागतो आमच्याकडून काही चुकलं असेल तर. लहान पोर आहे अजून बोलायचं समजत नाही. बळवंत दोन्ही हात जोडत केशव यांच्याकडे बघत म्हणाले. बळवंतराव, काय करताय? तुमची मुलगी खूपच छान आहे. काहीतरी दोघांमध्ये गैरसमज झाला असेल. चला आपण आत बसूया. केशव त्यांचे हात खाली घेत म्हणाले. त्यांचा शांत आणि हसरा आवाज ऐकून बळवंतराव यांच्या जीवाला शांती मिळाली. शेवटी आपल्या बहिणीचाही संसार महत्त्वाचा आहे. सगळे आत गेले आणि हेमा रागाने अवंतीकडे बघू लागली. ताई ते. अवंती जीभ चावत हेमाकडे जवळ येत म्हणाली. जाऊ दे, तुला माझी काळजीच नाहीये. असं वागतात का? हेमा तिला ओरडत आत निघून गेली. अवंतीने पण डोळे गोलगोल फिरवले अन साडीचा पदर नीट सावरत मागच्या दारातून आतल्या खोलीत निघून गेली. तिने पटकन मागच्या रूमची खिडकी उघडली अन त्याची गाडी पुढून मागच्या साईडने पुढे जात होती. कच्चा रस्ता असल्यामुळे हळूहळू गाडी पुढे जात होती. तिच्याच स्वभावाने तो वैतागलेलाच होता. त्याने शेजारची टाय उचलली आणि गळ्यात घालत होता की त्याची नजर मिररवर पडली अन चोरून बघत असणारी अवंती त्याला दिसू लागली. त्याच्या कपाळावर वैतागलेले जे भाव होते ते हळूहळू कमी होत गेले. श्वासाची गती जी वाढली होती तीही मंद होत गेली आणि तो मागे वळून बघू लागला. ती खिडकीतून बघण्याचा प्रयत्न करत होती पण गाडीतून आतलं बाहेरच्यांना दिसत नव्हतं म्हणून तिला काही त्याचा चेहरा दिसलाच नाही. तिने नाक मुरडलं अन खिडकी लावून घेतली तसं नकळत त्याच्या भुवया आकसून गालावर हसू आलं. ओ गॉड. तो नकारार्थी मान हलवत डोळे मिटून मागे सीटला टेकला. कसा वाटला आजचा भाग नक्की कळवा. आणि कमेंट करून नक्की सांगा. तुमचे कमेंट वाचून मला आणखी लवकर भाग अपलोड करण्याचा उत्साह येईल. तर भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.